खालील वाक्यातील ठळक शब्दाचे वाक्य पृथक्करणाच्या दृष्टीने असलेले स्थान पर्यायातून निवडा. ठीक, यंत्रयुगाने मानवी जीवन अंतर्बाह्य बदलून टाकले आहे. ठीक, असं दिलेलं वाक्य आहे आणि मानवी हा शब्द जो आहे हा आपल्याला ठळक केलेला आहे आणि आपल्याला याचं वाक्य पृथक्करणाच्या दृष्टीने काय स्थान आहे ते बघायचं आहे. आपण पूर्ण वाक्याचं पृथक्करण करू. बघा, बदलवून टाकणारं, ठीक, बदलवून टाकणारं काय? युग. म्हणजे युग म्हणजे इथे युगाने हा शब्द जो आहे हा वाक्यातील उद्देश आहे, कारण कर्ता हा वाक्यातील उद्देश असतो आणि या कर्त्याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे यंत्र. मग यंत्र हा शब्द जो आहे हे उद्देश विस्तार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर टाकले आहे हे विधेय आहे, टाकले आहे हे काय येणार? विधेय. ठीक आहे, आणि कसं बदलून टाकलं आहे? आंतरबाह्य बदलून टाकलेलं आहे, मग हे येणार विधेय विस्तार. आता राहिलं बदलून टाकण्याची क्रिया कशावर होते? जीवनावर. म्हणून जीवन हे कर्म आहे आणि जीवन कोणतं, कोणाचं जीवन, तर मानवी जीवन. ठीक आहे, मानवी हा शब्द जीवनाबद्दल विशेष माहिती सांगतो, म्हणून मानवी हा शब्द जो आहे हा कर्म विस्तार आहे, कारण कर्माबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द, कर्माशी संबंधित शब्द यांचा समावेश कर्मविस्तारामध्ये होत असतो आणि म्हणून हा मानवी शब्द जो ठळक केलेला आहे तो कर्मविस्तार येणार आणि ते आपलं काय येणार? उत्तर येणार. ओके, मग पुन्हा एकदा लक्षात ठेवा, युगाने हे उद्देश्य आहे, यंत्र हे उद्देश्य विस्तार आहे, टाकले आहे हे विधेय आहे म्हणजेच क्रियापद आहे, आंतरबाह्य बदलून टाकले आहे, मग आंतरबाह्य बदलून, ठीक आहे, हे विधेय विस्तारामध्ये येणार. जीवन हे कर्म आहे आणि जीवनाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द मानवी आहे आणि म्हणून तो कर्म विस्तारामध्ये येणार. ओके, आणि म्हणून ते आपलं उत्तर.